शाहिस्तेखानाच्या लेडी बॉडीगार्ड उडदा बेगमा, मराठ्यांनी मारलेल्या उडदा बेगमा, औरंगजेबाची हत्या करण्यासाठी नेमलेल्या उडदा बेगमा, मुघल जनानखान्यातील उडदा बेगमा. उडदा बेगम म्हणजे काय? त्या कोण होत्या? भारतामध्ये कुठून आल्या? काय करीत असत? सादर आहे उडदा बेगमांचा अपरिचित पण विलक्षण इतिहास, अनेक नकाशांसह आणि अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालात घुसून शाहिस्तेखानाची बोटे छाटली. त्या सुप्रसिद्ध घटनेत मराठ्यांनी तब्बल पंचावन्न माणसे ठार मारली होती. त्यामध्ये बारा बायका होत्या. त्यातील एकीची तर मराठ्यांनी अशी खांडोळी केली होती की तिच्या देहाचे तुकडे टोपलीमध्ये गोळा करून न्यावे लागले होते. खुद्द shivray तिथे असताना मराठ्यांनी बायका कापून काढाव्यात हे ऐकून तुम्हाला नक्कीच नवल वाटले असेल, कारण शिवरायांचे स्त्रियांबद्दलचे उदार धोरण, त्यांची मोहिमेमध्ये बायका पोरांना कैद करायला सुद्धा असणारी मनाई आपल्या इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे. असे असताना सुद्धा मराठ्यांनी त्या हल्ल्यात बायका मारल्या, कारण त्या बायका वेगळ्याच होत्या. त्या बायकांना सर्वसामान्य नाव होते उर्दा बेगमा. खुद्द औरंगजेब सुद्धा ज्यांच्या दहशतीने एका प्रसंगी घाबरून मागे हटला होता, अशा या उर्दा बेगमा आपल्या भारताच्या मध्ययुगीन इतिहासातील सल्तनत काळातील अगदीच दुर्लक्षित राहिलेल्या पण वेगळे आणि विशेष महत्त्व असलेल्या या उर्दा बेगमा. या उर्दा बेगमा कोण होत्या? त्या कुठून आल्या होत्या? त्यांना ते नाव कसे पडले? त्या नेमके काय करीत असत? शिवरायांचा लाल महालातील छापा आणि औरंगजेबाविरुद्धचा एक कट यात या उर्दा बेगमांचा काय संबंध होता? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे जाणून घेतली की उर्दा बेगमा हा काय प्रकार होता ही मनोरंजक, आजवर कुणीही इतक्या सविस्तरपणे न सांगितलेली आणि नवीनच माहिती उजेडात येते. चला आता आपल्या या विषयाला सुरुवात करूयात. औरंगजेबाच्या खापरपंजाचा बाप जहीरुद्दीन मुहम्मद बाबराने पंधराशे सव्वीस साली झालेली पानिपतची पहिली लढाई जिंकून हिंदुस्थानामध्ये मोगल सल्तनतीचा पाया घातला. या बाबराबरोबरच उर्दा बेगमा सर्वप्रथम भारतात आल्या. बाबराला भारतात आल्यावर सतत युद्ध मोहिमा करीत, इकडून तिकडे प्रवास करीत, छावण्या करीत राहावे लागले होते. या परिस्थितीमुळे स्वतःच्या जनानखान्यातील स्त्रियांच्या रक्षणाकरिता बाबराने स्त्री सैनिकांची एक खास तुकडी ठेवली होती. या स्त्रिया म्हणजेच उर्दा बेगमा.
बाबरची मुलगी म्हणजे अकबराची आत्या गुलबदन बेगम हिने लिहिलेल्या हुमायून नामा या पुस्तकात हुमायूनच्या जनानखान्यातील बीबी फातिमा हिला अकबराने त्याच्या जनानखान्यातील उर्दा बेगमावरील प्रमुख अधिकारी म्हणून नेमले होते अशी माहिती नमूद आहे. मुघलांच्या जनानखान्यातील त्या रक्षक स्त्रियांना उर्दा बेगमा हे नाव कसे पडले हे पाहण्याआधी आपण मोगलांच्या पूर्वीचा सल्तनत काळातील लढवय्या स्त्रियांचा एक महत्त्वाचा उल्लेख आपल्या इतिहासात आहे तो पाहूया. हिंदुस्थानच्या मध्य प्रदेशातील माळव्याचा सुलतान घियासुद्दीन उर्फ घियात शहा हा इसवी सन पंधराशे साली मरण पावला. त्याच्या महालामध्ये जनानखान्यात सर्व मिळून एकूण पंधरा हजार बायका होत्या. या सुलतानाच्या स्वतःच्या रक्षक दलामध्ये पाचशे सुंदर तुर्की स्त्रिया पुरुषांच्या वेशामध्ये धनुष्य आणि भात्याने सज्ज अशा सुलतानाच्या उजव्या बाजूला असत. यांना तुर्की रक्षक म्हणत. सुलतानाच्या डाव्या बाजूला एकसारखाच पुरुषी वेश केलेल्या पाचशे ॲबेसिनियन म्हणजे हबशी स्त्रिया फायर आर्म म्हणजे स्फोटक दारूची शस्त्रे घेऊन सज्ज असत. हा आहे मध्ययुगीन भारतातील स्त्री रक्षकांचा पहिला थेट आणि सविस्तर उल्लेख. मोहम्मद कासिम फेरिस्ता या मध्ययुगातीलच लेखकाने तारीख ई फेरिस्ता या त्याच्या पुस्तकात हे वर्णन दिलेले आहे. पण या वर्णनामध्ये त्या लढवय्या स्त्री रक्षकांना उर्दा बेगमा हा शब्द वापरलेला नाही. उर्दा बेगमा हा शब्द मुघल सल्तनतीमध्ये प्रचलित झाला होता आणि आता आपण त्या शब्दाचा मूळ अर्थ काय आहे ते पाहूयात. उर्दू हा तुर्की भाषेतील एक शब्द आहे. म्हणजे बाबर आणि त्याच्याही पूर्वीचे भारतात आलेले मध्य पूर्व आशियातील भटके लुटारू लोक ज्या प्रदेशातील होते त्या प्रदेशातीलच तुर्की या एका भाषेतील तो शब्द आहे. या उर्दू शब्दाचे मूळ अर्थ सैन्य, लष्कर, छावणी, तळ असे आहेत. प्रामुख्याने लष्करी छावणीला किंवा सैन्याच्या तळालाच हा शब्द वापरला जाई. या लष्करी छावणीमध्ये अनेक वेगवेगळ्या भागातील लोक वेगवेगळ्या कामानिमित्त एकत्र येत असत. यामध्ये अनेक प्रांतातून आलेल्या सैनिकांचा, त्यांच्या तुकड्यांचा मुख्य भरणा असे. या लष्करी छावणीमध्ये हिंदुस्थानची मूळची हिंदी भाषा, फारसी भाषा अशा भाषांच्या संयोगातून खास या लष्करातील जी भाषा निर्माण झाली तिला उर्दू भाषा हे नाव पडले. या नव्या देशी भाषेला ती उर्दूत म्हणजे लष्करी छावणीत जन्माला आल्यानेच उर्दू असेच नाव पडले आणि लवकरच उत्तर हिंदुस्थानात ही उर्दू भाषा सर्वसामान्यांमध्ये एक महत्त्वाची भाषा म्हणून प्रचलित सुद्धा झाली. म्हणजे उर्दू शब्दाचे दोन अर्थ आहेत. पहिला लष्करी छावणी आणि दुसरा अर्थ लष्करी छावणीतील एक स्थानिक बोलीभाषा. अशा लष्करी छावण्यांमध्ये अनेक प्रकारच्या लोकांबरोबरच ज्या लढवय्या स्त्रिया असत त्यांना उर्दू म्हणजे लष्कर या शब्दाला बेगम म्हणजे स्त्री हा शब्द जोडला जाऊन बनलेला शब्द म्हणजे उर्दू बेगम आणि याचा सरळ अर्थ आहे लष्करी, सैनिकी किंवा लढवय्यी स्त्री. उर्दू बेगमचाच अपभ्रंश होऊन उर्दा बेगम, उडदा बेगम, उर्दू बेगीन हे शब्द तयार झाले. हा झाला उर्दा बेगम या शब्दाचा अर्थ. आता आपण या उर्दा बेगमा कुठून आल्या म्हणजे या मूळच्या कुठल्या ते पाहूया. आधी आपण या उर्दा बेगमांची ऐतिहासिक वर्णने पाहू आणि नंतर त्यांच्या मूळ प्रदेशांचा एक नकाशा पाहूयात. पहिले वर्णन आहे निकोलाय मनुची या इटालियन प्रवाशाच्या पुस्तकातील. हा मनुची औरंगजेबाच्या काळात सुमारे पन्नास वर्षे भारतात आणि त्यातल्या त्यात मुघल सल्तनतीमध्ये राहिलेला होता. त्याने लिहिलेल्या स्टोरिओ डो मोगर या पुस्तकाचे मराठीमध्ये असे होते मोगल या नावाने भाषांतर झालेले आहे आणि यामधील उर्दा बेगमांचे वर्णन असे आहे. इसवी सन सोळाशे एकसष्ट बासष्ट साली बल्ख देशाच्या बादशहाकडून औरंगजेबाकडे राजदूतांचे मंडळ आले होते. त्या राजदूतांनी आपल्याबरोबर अनेक तारतार आणि उझबेक स्त्रिया विकण्याकरिता आणल्या होत्या. बादशहाच्या अंतपुरात म्हणजे जनानखान्यात पालख्या वगैरे वाहण्याकरिता अथवा रात्रीच्या वेळी बादशहा अथवा राजपुत्र आपल्या बायकांच्या बरोबर एकांतात असताना द्वाररक्षक म्हणून ठेवण्याकरिता त्यांची निवड केली जाई, कारण त्या लढाऊ वृत्तीच्या आणि भाला, धनुष्य आणि तलवार वापरण्यात अतिशय तरबेज अशा असत. त्यांच्यातील एकीला जॅक्सी म्हणत. तुर्की भाषेतील या शब्दाचा अर्थ सुरेख असा होतो. धनुष्य, भाला वगैरे ती अत्यंत कुशलतेने वापरी. इफ्तिकार खानाने तिला विकत घेऊन बादशहाला नजर केली. अंतपुरात म्हणजे जनानखान्यात पहारा देणाऱ्या काशगर, कलमाक, पठाणी आणि हबशी या स्त्रियांच्या यादीत तिचा समावेश करण्याचा बादशहाने हुकूम केला. मनुचीच्या या वर्णनातून आपल्याला उर्दा बेगमा या मूळच्या तारतार, उझबेक, काशगर, कलमाक, पठाणी, हबशी इत्यादी होत्या हे समजते. माळव्याच्या सुलतानाच्या स्त्रीरक्षकांमध्ये तुर्की आणि हबशी स्त्रिया होत्या हे आपण आधीच्या एका वर्णनात पाहिलेलेच आहे. आता आपण नकाशातून हे सर्व प्रदेश कुठे आहेत ते पाहूयात.
भारतीय उपखंडाच्या पश्चिमेला असलेल्या आफ्रिका खंडामध्ये ॲबेसिनिया या नावाचा एक प्रदेश आहे. इथल्या स्थानिक लोकांना इंग्रजीमध्ये ॲबेसिनियन तर भारतीय भाषेमध्ये हबशी म्हणतात. पठाण लोक हे मुख्यत्वे अफगाणिस्तानातील आहेत हे आपल्याला माहिती आहेच. तर उझबेकी लोक म्हणजे अफगाणिस्तानच्या उत्तरेला असलेल्या उझबेकिस्तानातील लोक. काशगर हा उझबेकिस्तानच्या पूर्वेला असणारा प्रांत आहे. काशगरच्या उत्तरेला तुर्किस्तान आहे आणि त्याच्याही वर उत्तर पूर्वेला कलमाक प्रांत आहे. तारतार प्रांत हा अझरबैजान या देशात आहे आणि मनुचीने उल्लेख केलेला बल्ख प्रांत अफगाणिस्तानातच काबूलच्या उत्तरेला आहे. आपण आत्ताच पाहिलेल्या या सर्व प्रदेशातील भटक्या लुटारू टोळ्यांच्या तात्पुरत्या छावण्यांच्या मध्ये त्या लोकांच्या स्त्रिया सुद्धा असत. या स्त्रियांपैकीच काही स्त्रिया त्यांचे पुरुष छावणीत नसताना जर दुसऱ्या टोळीने छावणीवर हल्ला केला तर त्यांच्याशी लढण्याइतक्या शस्त्रे चालवण्यात तरबेज असाव्यात हे साहजिक आहे. आणि याच स्त्रियांना पुढे सर्वसामान्य नाव पडले उर्दा बेगमा, म्हणजेच लढवय्या स्त्रिया. त्या काळी भारतामध्ये येणाऱ्या त्या भागातील सैनिकांच्या सोबत या उर्दा बेगमा सुद्धा भारतात येऊ लागल्या. तिकडील टोळ्यांच्या आपापसात झालेल्या युद्धात कैद केल्या गेलेल्या उर्दा बेगमा भारतामध्ये आणून विकल्या जाऊ लागल्या आणि बघता बघता सुलतानी काळात आणि त्यातही मुघल सल्तनतीत या उर्दा बेगमा सुरक्षा व्यवस्थेतील एक अत्यंत महत्त्वाचा असा घटक बनल्या. याला कारणीभूत ठरले मुघलांचे हजारो स्त्रियांनी भरलेले जनानखाने. या जनानखान्याच्या रक्षणासाठी खोजे म्हणजे नैसर्गिकरित्या नपुंसक असलेले किंवा मुद्दामहून खच्ची केलेले पुरुष तसेच उर्दा बेगमा नेमल्या जात. कारण मुघल लोक त्यांच्या जनानखान्यातील स्त्रियांच्या इज्जतीला फार जपत असत आणि डॉक्टर वगैरे अपवाद वगळता कोणत्याही परपुरुषाला त्यांच्या जनानखान्यात प्रवेश निषिद्ध होता. थोडक्यात जनानखान्यासाठी पुरुष सैनिक नेमलेच जात नसत आणि ते काम भाले, धनुष्यबाण, तलवारी, कट्यार वगैरे हत्यारे कुशलतेने चालविण्यात तरबेज असलेल्या उर्दा बेगमा आणि काही प्रशिक्षित खोजे करीत असत. या खोज्यांचे आणि उर्दा बेगमांचे सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे बादशहा, शहजादे, मोगल सरदार किंवा अधिकारी जेव्हा त्यांच्या जनानखान्यात असत तेव्हा त्यांचे संरक्षण करणे. या अर्थाने उर्दा बेगमा म्हणजे बादशहा, सरदार वगैरेंच्या लेडी बॉडीगार्ड होत्या, स्त्री अंगरक्षक होत्या.
बादशहा जनानखान्यात असताना त्याच्या जीवाला काहीही धोका होऊ नये याची पूर्ण जबाबदारी या उर्दा बेगमांच्या वरच असे. मोगल जनानखान्यातील बायका जेव्हा बाहेर धार्मिक स्थळी, सहलीला, शिकारीला किंवा भेटीगाठींना जात तेव्हा या उर्दा बेगमा त्या बायकांच्या पालख्या वाहण्यांबरोबरच सशस्त्र स्त्रीरक्षक म्हणून जात असत. जनानखान्यामधील बादशहाच्या स्त्रियांना पडदा हा पाळावाच लागे. कोणत्याही परपुरुषाची नजर त्या बायकांच्यावर पडू नये याची मोगल पुरेपूर काळजी घेत असत. पण जनानखान्यातील उर्दा बेगमांना मात्र हा नियम लागू नव्हता, कारण जनानखान्याचे संरक्षण करण्यासाठी त्यांना वेळ आली तर लढणे भागच होते आणि लढताना पडदा पाळणे शक्यच नसते. मला वाटते उर्दा बेगमांची ही इतकी माहिती उर्दा बेगमा म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी पुरेशी आहे. आता आपण या उर्दा बेगमांचे काही ऐतिहासिक उल्लेख, औरंगजेब आणि उर्दा बेगमा तसेच शाहिस्तेखानावरील हल्ल्यातील उर्दा बेगमा या मुख्य विषयाकडे वळूया. बाबरची मुलगी गुलबदन हिने केलेला उर्दा बेगमांचा उल्लेख आपण पाहिला. अकबराच्या काळातील निजाम अल दीनने लिहिलेल्या तबकात ई अकबरी या ग्रंथात आणि अबुल फजलच्या ऐन अकबरीमध्ये अकबराच्या जनानखान्यातील लढवय्या स्त्रीरक्षकांचे उल्लेख आहेत. अशा प्रकारे बाबरापासून ते औरंगजेबापर्यंतच्या मुघल काळात दिसणाऱ्या या उर्दा बेगमा शाहिस्तेखानाच्या जनानखान्यात सुद्धा होत्या आणि शिवरायांनी लाल महालात घुसून शाहिस्तेखानाची बोटे छाटली त्या प्रसंगात या उर्दा बेगमांचे काय झाले ते आता सांगतो. शिवरायांनी हल्ला केला त्यावेळी शाहिस्तेखान लाल महालात त्याच्या खाजगी शयनगृहात त्याच्या बिब्यांसोबत होता. अर्थात त्याच्या संरक्षणाची जबाबदारी यावेळी त्याच्या जनानखान्यातील काही लढवय्ये खोजे आणि उर्दा बेगमा यांच्यावरच होती. शिवरायांच्या पदरचे एक अधिकारी कृष्णाजी अनंत सभासद त्यांनी लिहिलेल्या शिवछत्रपतींचे चरित्र उर्फ सभासद बखरीमध्ये लिहितात, महाराज नवाबाचे म्हणजे शाहिस्तेखानाचे डेऱ्याजवळ गेले, हजार माणसांच्या फौजा केल्या, डेऱ्यास जाऊन दोन तर्फांनी उभे राहिले, दोनशे माणूस त्यामध्ये निवडून खासा राजियाने चिमणाजी बापूजी सांगोन बाड म्हणजे लाल महालात खानाने लावलेले जाड पडदे चिरून आत शिरले. लोक चौकीचे निजले होते, त्यास कळो दिले नाही. तेव्हा राजा खासा नबाबाचे डेरियासी पावले. तो डेरियात बायका व खान असे होते. त्यामध्ये कित्येक समया व मेणबत्त्या लावून जागत होते. हे परके लोक देखोन त्यांनी गिल्ला केला. इतक्यात चिमणाजी बापूजी याने खोजे पाच पुढे पाच जण होते त्यास मारिले, वरकड बायका पळविल्या. त्यामध्ये उदराबेगीन बेवीस पंचवीस होत्या. त्या गुरगू घेऊन मारीत चालल्या.
तेव्हा राजे यांचे लोकांनी उर्दा बेगीन पाच सात मारिल्या, त्याही दबून राहिल्या. इतका गलबला होताच नबाबास कळले की गलीमाचे लोक आले. त्याचवरून खसा राहुटीतून उठून बायकात शिरला. या वर्णनामधून आपल्यासमोर येते की चिमणाजी बापूजींनी खोजे मारल्यावर इतर बायका पळवून लावल्या होत्या, पण बावीस पंचवीस उर्दा बेगमांनी मात्र गुरगू म्हणजे गुर्ज म्हणजे गदेसारखेच एक शस्त्र घेऊन मराठ्यांच्या त्या पुढच्या तुकडीवर हल्ला केला. त्यावेळी महाराजांच्या लोकांनी पाच सात उर्दा बेगीन ठार केल्या. यामुळे बाकीच्या उर्दा बेगमा दहशतीखाली येऊन दबून राहिल्या. यानंतर शाहिस्तेखान पळून जाऊन त्याच्या खास शयनगृहात त्याच्या बायकांमध्ये शिरला. मराठे खानाला ठार मारायलाच आलेत हे ओळखून खानाच्या बायकांनी आतल्या मेणबत्त्या समया विझवून टाकल्या. घाबरा झालेला शाहिस्तेखान बायकांमध्ये लपून राहिला. इतक्यात shivray मोजक्या लोकांनिशी खानाच्या त्या खाजगी दालनात शिरले. या दालनामध्ये बायकांनी समया मेणबत्त्या विझवल्यामुळे संपूर्ण अंधार असल्याने बायका कोण आणि पुरुष कोण हे समजणेच मुश्किल झाले होते. त्यातच जनानखान्यातील बायकांचा भयंकर भीतीने गलका चालू झाला होता. त्यामुळेच समोर दिसेल त्या व्यक्तीला मारण्याचा सपाटाच महाराजांच्या लोकांनी सुरू केला आणि त्या आंधळ्या कोशिंबिरीत त्या गडद अंधारात सुद्धा बायकांच्या गर्दीत लपलेल्या शाहिस्ते खानाला अचूक हेरून शिवरायांनी त्याच्यावर वार टाकला. खान थोडक्यात बचावला, पण त्याची तीन बोटे छाटली गेली. इतक्यात बाहेरच्या मोगली छावणीमध्ये मराठ्यांचा छापा आल्याची चाहूल लागल्याने मोगल सैनिक लाल महालाकडे धाव घेऊ लागले. हे पाहताच महाराजांनी त्यांच्या सोबतच्या लोकांना माघारीचा हुकूम केला आणि सर्वजण झपाट्याने लाल महालातून बाहेर पडले. या हल्ल्याची तारीख होती पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट. यानंतर केवळ आठवड्याभरातच म्हणजे बारा एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी इंग्रजांनी या घटनेची माहिती देणारे एक पत्र लिहिलेले आहे. विशेष म्हणजे या पत्रातील ही सर्व माहिती शिवरायांनीच त्यांच्या एका सुभेदाराला दिल्याचे त्या पत्रात म्हटलेले आहे. त्या मूळ इंग्रजी पत्रात मारल्या गेलेल्या बायकांना twelve of his chief women म्हणजे बारा प्रमुख स्त्रिया म्हटलेल्या आहे. इथे वुमेन हा शब्द आहे. वुमेनचा अर्थ फक्त स्त्रिया असा होतो. यांना शाहिस्ते खानाच्या लग्नाच्या बायका म्हटलेले नाही. आणि पुढच्या वाक्यात मात्र wounded six more of his wives असे स्पष्ट शब्द आहेत.
वाईफ्सचा मात्र अर्थ होतो खानाच्या निकाह केलेल्या बिब्या, म्हणजेच लग्नाच्या अधिकृत बायका. आता सभासद बखर आणि इंग्रजांचे हे पत्र यांचा मेळ घातला की आपल्याला समजते, ज्या बारा बायका मारल्या गेल्या त्या शाहिस्ते खानाच्या महत्वाच्या म्हणजे लेडी बॉडीगार्ड, स्त्री अंगरक्षक अर्थात उर्दा बेगमा होत्या. त्या खानावर शिवरायांनी हल्ला करण्याआधी मारल्या गेल्या होत्या आणि शाहिस्ते खानाच्या झोपण्याच्या खोलीत अंधारात झालेल्या मराठ्यांच्या हल्ल्यात ज्या सहा स्त्रिया जखमी झाल्या त्या शाहिस्ते खानाच्या निकाहाच्या बिब्या होत्या. महाराजांच्या स्वाऱ्यांमध्ये, मराठ्यांच्या मोहिमांमध्ये शत्रू प्रदेशातील किंवा शत्रूंच्या बायका पोरांना कैद करायचे नाही हा नियम, तसेच शरण आलेल्याला मारू नये हा नियम सुद्धा होता हे आपल्याला माहिती आहे. पण जर कुणी हत्यार धरले म्हणजे शस्त्र घेऊन लढाईला चालूनच आला तर मात्र त्याला जीवे मारावे, चहूकडून वेढून मारावे हा सुद्धा महाराजांचाच नियम होता. त्यामुळेच शाहिस्ते खानाच्या उर्दा बेगमा या जरी स्त्रियाच असल्या तरी त्या शस्त्र घेऊन हल्ला करून मराठ्यांच्यावर चालून आल्यामुळे मराठ्यांनी त्या उर्दा बेगमा ठार केल्या होत्या. ही झाली मराठ्यांनी लाल महालात उर्दा बेगमा मारल्याची घटना. आता औरंगजेबाच्या बाबतीत काय घडले होते ते पाहूया. औरंगजेब महाराष्ट्रामध्ये दख्खनच्या सुभ्याचा प्रमुख म्हणून असताना सोळाशे सत्तावन्न साली त्याचा बाप मोगल सुलतान शहाजहान दिल्लीला गंभीर आजारी पडला. मोगली प्रथेप्रमाणेच औरंगजेबाने दिल्लीचे तख्त मिळवण्यासाठी तत्काळ महाराष्ट्रातून कूच करून दिल्ली गाठली. सख्या भावांशी लढाया करून त्यांना संपविताना औरंगजेबाकडून त्याचा मोठा भाऊ दारा शिकोह सामुगडच्या लढाईत पराभूत होऊन पळून गेला. या दारा शिकोहला शहाजहान आणि त्याची मुलगी जहान आरा बेगम यांचा पाठिंबा होता. या दोघांनी औरंगजेबाचा काटा काढण्यासाठी एक कट रचला होता. याचे वर्णन आपल्याला शहाजहानचा एक अधिकारी इनायत खान याने लिहिलेल्या शहाजहान नामा या पुस्तकात मिळते ते असे. सामुगडच्या युद्धात औरंगजेबाने दारा शिकोहवर विजय मिळविल्यानंतर लगेचच शहाजहानने एक कट रचला. त्याने औरंगजेबाला भेटीला येण्यासाठी आग्रा येथील त्याच्या जनानखान्यात बोलवायचे ठरविले. औरंगजेब तिथे आला की जनानखान्यातील सशस्त्र तारतार स्त्रियांनी औरंगजेबाची कत्तल करायची होती. यासाठी जहान आरा स्वतः औरंगजेबाला भेटली आणि तिने औरंगजेबाला शहाजहानची भेट घेण्याची गळ घातली. औरंगजेब आग्रा किल्ल्यामध्ये जाऊन शहाजहानची भेट घ्यायला तयार झाला आणि तिकडे जायला निघाला. पण तो वाटेवर असताना त्याला शाहिस्ते खान आणि शेख मीर यांनी धोक्याची सूचना दिली. त्या दोघांनी सांगितले की शहाजहानने औरंगजेबाला भयंकर अशा गुलाम तारतार स्त्रियांकडून ठार मारण्याचा कट केला आहे. हे कळताच औरंगजेब हादरला आणि जागीच थांबला. इतक्यात शहाजहानने दाराला याबाबत गुप्त पत्र पाठविल्याची आणखी एक बातमी कळताच औरंगजेबाने आग्रा किल्ल्यात जाण्याचे रद्द केले आणि त्यामुळे औरंगजेब बचावला. तर मित्रांनो, अशा या उर्दा बेगमा, त्यांना ठार मारणारे महाराजांचे मराठे आणि उर्दा बेगमांच्या धास्तीने जीवाला घाबरून माघार घेणारा औरंगजेब यांच्या थरारक हकीकती. उर्दा बेगमांचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आवडला असेल, नवीन वाटला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक न चुकता शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.